महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री व यशवंत सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब दोडतले यांच्या वतीने मराठी पत्रकार परिषद संलग्न असलेल्या डिजिटल मीडिया परिषद अंबाजोगाईच्या नूतन कार्यकारिणीचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी डिजिटल मीडिया परिषदेचे अध्यक्ष व संग्राम महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संपादक श्री अभिजित लोमटे, कार्याध्यक्ष व Ambajogai Darshan न्यूज चॅनलचे संपादक श्री सतीश मोरे, कोषाध्यक्ष व एन टी व्ही न्यूज चॅनलचे प्रतिनिधी मनोज कोकणे तसेच सहकोषाध्यक्ष जंग न्यूज चॅनलचे प्रतिनिधी अहमद पठाण यांच्यासह नूतन कार्यकारिणीचा फेटा, शाल, पुष्प पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संजय साळवे, युवा उद्योजक लहू सुरोशे, युवा उद्योजक अंकुश सुरोशे यांच्यासह अनेकजण उपस्थित होते. अलीकडच्या काळात डिजिटल मीडियाला अधिक महत्त्व प्राप्त झाले असून डिजिटल मीडियाच्या माध्यमातून आपल्या शहराचा, ग्रामीण भागाचा विकासात्मक बातम्या प्रकाशित करून सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचे काम डिजिटल मीडियाच्या माध्यमातून करावे असे आवाहनही त्यांनी केले. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
काही दिवसापूर्वीच डिजिटल मीडिया परिषदेच्या या अंबाजोगाई तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची, नूतन पदाधिकाऱ्यांची निवड झालेली आहे. यामध्ये आमची सगळीच मित्रमंडळी अगदी ताकदीनं आणि खूप चांगल्या प्रकारे डिजिटल मीडियाचं काम करतात. याबद्दल यशवंत सेना महाराष्ट्र राज्याच्या वतीने आज सर्व या नवीन नूतन कार्यकारिणीचं आज आपण त्यांचा सत्कार आणि स्वागत केलेलं आहे. यांना पुढील कार्यासाठी यशवंत सेना महाराष्ट्र राज्याच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. या परिसरातील प्रश्नांवरती, या परिसराच्या अं, हा चौथा खांब जसा आहे लोकशाहीतला, त्या खांबावरती ते निश्चित यापूर्वी त्यांनी काम केलं, यापुढेही ते काम करतील. अशा यशवंत सेनेच्या वतीनं या माझ्या चारही मित्रांना खूप खूप शुभेच्छा.